वहिनी, ओ वहिनी.
कोण आहे?
बकुळा वहिनी.
बाई गं, 12 वाजले एवढ्या रात्री कोण आहे? कधी बाई कोणी असं.
या ना भाऊजी.
कोण आहे काय माहिती.
वहिनी.
हा, कोण आहे हो?
उघडा ना.
बाई, मला एक तर भेव वाटत, कोण तर पडत, कोण तर पडत काय माहिती एवढ्या रात्री. कोण आहे?
अहो काय कोण आहे, कोण आहे लावलं सांगितलं ना त्यांना भाऊजी उघडा म्हणून.
पण तुम्ही मला दिसानच नाही कुठे.
तुम्ही उघडा पहिले.
हा बाई, एक तर जोरात दांगडू चालू आहे बरं का.
आता नाव सांगितलं पण कळा ना काय तुम्हाला.
नाही, मी नाही उघडत दार. काय असेल सकाळी या. चल भाऊजी.
अहो काय
अहो, खालच्या आळीला चोरी झाली, तुम्हाला माहिती का?
कधी?
का कधी शिरपतराव किती पळत पळत गेले तिकडं. मग तुम्हाला माहितीच नाही का?
आता
हो, 11:30 वाजता झालं.
मंदी कुठे? चल दाखवा मंदी कुठे.
म्हणजे
मंदी कुठे आहे?
तुमची बायको तुम्हाला माहित नाही का कुठे?
तुमच्याकडे आली.
माझ्याकडे नाही आली मंदी बिंदी. जा तिकडं डोकं लावा कोणला.
मला म्हणे मी ते बकुळ वहिनीने बोलिलं.
मी काय बोलू?
आता येते म्हणे 10 मिनिटात. 2 तास झाले वाट पाहून थकलो मी. 12 वाजले, 10 वाजता येले.
म्हणजे तुम्ही तुम्ही इकडं कुठे चालले माझ्याकडं?
मग ते मंदिर लपून ठेवले असेल तुम्ही.
म्हणजे मंदी द्या.
अहो कशाला आमच्या घरात तुम्ही जाळ करू राहिली?
मी काय केलं?
तुम्ही असे साथ नका द्या जाऊन तिला.
म्हणजे
आणि मग तुमच्या नावाखाली इकडं आली, कुठे गेली ती?
मला काय माहित, तुमची बायको तुम्ही ठरवा कुठे गेली, मला माहिती काय?
तुमची मैत्रीण आहे ती.
मैत्रीण मग रात्रंदिवस माझ्याजवळ आहे काय ती?
द्यायला सांगा लवकर कुठं लपेल ते.
यश डोक्याला लाज भाऊजी मला बरं का. एक तर तुम्ही दारू पियला असेल मला माहिती, त्याशिवाय माझ्या घरात नाही घुसले तुम्ही.
तिला लय ठोकिलं म्या.
हा,
मग पळाली ती ठोकतानाच.
चालू कामात.
हा, अशी ठोकीत होतो ना, पण पळाली ती, सटकली हातातून. अशी सटकली ना ती. तुम्ही जा खबर कुठे ती.
हो, मंदी आलीच नाही इकडे भाऊजी. माय का तुम्हाला?
म्हणजे आबा तू बाहेर निघ बर का.
भाऊजी मी काय सांगते, मंदी इकडे आलीच नाही ती.
वहिनी मागात पड ना घरात जर सापडे तर मग तो, नाही तर मग मी तुम्हाला ठोकीन.
आणि जा या पाहून माग. म्हणजे हो डाकत आहे का तुम्ही?
मग
मग माझ्या नवरा नाही येत तुम्ही बरे मला ठोकसा.
मग तुम्ही काय साथ द्यात तिला?
माझ्या नवऱ्याने आज मला हात नाही लावला.
पण तिला कस तुम्ही कस काय साथ द्यात तिला?
मला माहितच नाही.
मागच्या वेळेस बिन तुम्ही रात्रभर दाबून धरली, त्यावेळेस बिन ठोकता ठोकता आली. मी मी दारू पितो तो काय तिच्या बापच पितो का मी?
ती काय माझी आई बहीण नाही. ती तुम्ही ठरवा, तुमची भांडणं तुम्ही घरी मिटावर. माझ्या घरी कुठं आली इकडं निम्म्या रात्री?
मग तुम्ही काय लपिता?
जा इथून.
मला तुमची बायको माहित नाही, मला डोकं लावू नका.
तुमच्या जवळ आहे ती, तुम्ही लपून ठेवलं तिला.
मग ती काय खिशात आहे का आता माया?
ती मला सांगून आली होती पहिले, पण मी तिला नकार दिला म्हणून आमचे भांड नकार दिल्यामुळंच मग ती गडबड झाली.
मला जर असं डोकं लावशाल मी माणसं जमा कर ना आणि तुम्हाला इतक्या हाणतील ना.
12 वाजता माणसं आणि मला काऊन आणि मी सांगन माझी बायको दाबून धरली, ठोकता ठोकता पळून आली.
हा. मग हे काय असं येऊ हे टाइम आहे तुमचं माझ्या घरात घुसायचं? उठा इथून, चल का.
मला माहित नाही, मी जाणार नाही.
कस काय?
एक तर मंदिर या, नाही तर मी झोपा मग मी बी झोपा.
हो. काय पागल बिगल झाले काय तुम्ही?
आणि मग
मानावर जर असं तुमच्या घरात तुमच्या बायको जवळ येऊन झोपला चालेल का? हम्म.
तुम्ही आता काय बिगर सांगितले जे तुम्ही.
बिगर सांगितल्याचं येतं का म्हणे?
हा.
ती तुमची बायको आणि तुम्हीच निघा रात्रंदिवस तुम्हाला ठोकायचे.
तुम नवरा जर ठोकेल असतो तुम्ही असं पळून येते का आमच्या घरी?
तुम्हाला रात्रंदिवस ठोकायचे धंदे आमचे नाही घरात अशी.
हा, ते आम्ही ठरवू दोघं. ते मंदिर कुठे द्या पहिले.
10 रुपयाचे आणि बायको ठोकायची, 10 रुपयाची आणि बायको ठोकायची, तुमचं रोजच आहे.
अहो दारू मी माया पैसे पितो, बायको मै ठोकितो का तुम्हाला ठोकितो मी?
हा बा, नीट बोलतो भाऊजी माझ्या संग. हा माहित का वाईट नाही.
मग तुम्ही कस काय असं बोलाता वहिनी?
तुम्हाला वाटेल मी 10 रुपये येले, मी बादशाह आहे.
मंदिर द्या पहिले.
ते हात घेत तिकडे घ्या.
मंदिर द्या मग.
मंदी बिंदी मला माहिती, चल का.
नाही तर मग ऐका, नाही तर मग मी तुम्हाला ठोकेन बरं का.
पहिले का बाहेर? हो. बाबा रिकाम माया अंगाला नको झटू बरं का तुम्ही.
ऐका, तुम्ही मंदिर द्या नाही तर बरोबर मग मी तुम्हाला ठोकीन मग मी.
मी मारीत राहते बरं का भाऊजी.
हा द्या नाही तुम्हाला ठोकीन.
हा बा, पहिली गोष्ट म्हणजे मला मंदी माहित नाही आणि मानावर इथं नाही, मानावर कवधी बी येऊ शकतो पाणी भरायला जायला बरं का.
हं.
त्यानं जर तुम्हाला माझ्या घरात पाहिलं काय माहिती तुमच्या नाडीचं घोट घेईन तो.
आणि मग आणि काय करीन? हा, मग तुम्ही दुसऱ्या बाया कस काय दाबून धरता?
वाद होती नाही तर डोके फोडाफाडी होती. म्हणजे अहो मला माहित नाही भाऊजी.
हा, ती ठोकताना आली, कोणाला ठोकू मी?
अहो
ठोकता ठोकता पळाली ती.
तिकडे 500 रुपयाच्या घरी गेले असन,
एवढ्या निम्म्या रात्री कोणाच घरी पळाली ती?
शिरप्याच्या घरी गेले असन, मला नाही माहित.
शिरप्या शिरप्या कोणती?
मग मला काय माहिती, मग मी कोण लागत तिची?
शिरप्या कोण तिचा नवरा आहे तिला?
हा मी नाही देत साथ घेत, मला नाही माहिती.
अरे तुम्ही लय साथ देत तिला. हा बाबा, तुम्हाला मी प्रेमानं सांगून ना, मी ना दारू पेल तुम्हाला ठोकेन बरं का.
हा बा भाऊजी,
मग परत म्हणलं नाही पाहिजे वहिनीला ठोकलं भाऊजीनं.
मी पण अशी लाकडाने ठोकीन मग. माझ्याकडे असे दांडे बिंडे लाकूड राहत असतं.
मी दांड्याने ठोकीन तुम्हाला.
चून नाही का बरं तुम्ही इथून?
मला नाही माहिती.
हा तिकडे पहा तुमची बायको कुठं असेल ती.
तुम्ही ऐका बरं का.
इकडं माझ्या घरी नका गोळ घालू. तुम्हाला कळू राहिलं का?
मी बी तसं जाणारच नाही मग.
म्हणजे एका तमाशा बाई ज्ञानांजना याची बायको मला माहित नाही काही नाही, खुशाली इथे येऊन झोपला. माझ्या नवऱ्याने जर पाहिलं तर किती तमाशा होईन ह्यो.
मग समजत नाही मग.
हो भाऊजी, अहो मानावर येईन पाणी भरायला जाईन, तुम्ही उठा बरं इथून.
मग द्या मंदिर काढून द्या बाहेर पहिले. तिला ठोकायचं आहे, तिला ठोकायचं आहे मला.
मला नाही माहिती मंदी. मला जर मंदीच माहित नाही.
मी तिला आज ठोकल्याशिवाय सोडणारच नाही.
तुम्ही जाता का आता इथून? मी माणसं जमा करतो, तुम्ही तसे नाही कळेल.
वहिनी ऐका तुम्ही, ऐका तुम्ही, तुम्ही तिला द्या नाही तुम्ही तिला द्या.
नाही नाही, हात सोडा मग. मी माणसं जमा करते आणि मग दाखवते तुम्हाला काय ते. हा बाहेर जाते ना मी.
माणसं आणि करा जमा. हा जा.
हा तुम्ही जाऊ राहिले का नाही?
नाही नाही, जा तुम्ही जा.
तुम्हाला निघायचंय का नाही?
नाही.
का? ओ शिरपतराव, शिरपतराव, अगो शिरपतराव, आ, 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 आयो आयो भाऊजी
दाबी सांगा, दाबी सांग. हं. बाकाय बायको दाब. हं. हं. दाबी सांग, दाबी सांग. तुम्हाला म्हणलं होतं ना तिला सोडा नाही तुम्हाला ठोकेन.
ऐका बरं का.
हं.
अयो बाई, दारू पिऊन काय दुसरी बायको ठोकाचं बाई, घेणं देणं.
हं.
अगो अयो, आ, सोडा ना भाऊजी, आले मार बघ. ओ आ, उठ इथून. आ. बाप. दारुडे ते दारुडेच राहते बाई. हे ढोराला काय बायको कळा ना, शेजारची वहिनी कळा ना का काय? एवढी काय ढोशी ती.
आता जर याच्यानंतर जर तुम्ही नाही दिल ना मग पहा कसं ठोकेल तुम्हाला.
अहो मला कुठं तोंड दाखायचं लायकीच ठेवलं का तुम्ही?
काय?
उद्या मला लोक म्हणते ना शेजारच्या त्या मंदीच्या नवऱ्यानं बकुळा वहिनीला ठोकलं म्हणून.
काय काय म्हणते? हा, मग काय दाबून जातं दुसऱ्याच बायको?
मग तुम्ही नाही घबरात इथून नाही त्या बा लय वाईट होईल बरं का.
काय?
नाही नवऱ्याला बोलून घे.
चल तुम्ही दे.
काय मध्ये मी काय सांगू राहिले, दिसते का तुम्हाला कुठं? पा पा दिसते का? माझ्या घरात नाही येईल मंदी, सगळं अंधार बुडके घरात. चल निघा, बस झालं तुमच्या ठोका टाकी, बस झालं.
मी बाहेर बस, जर मला सापड ना
निघायचंय का? हे पाहिलं का काय माणूस म्हणते जाऊ दे जाऊ दे, एका बॅटीत काम करीन.
तुम्हाला दुसरं वेळेस पहा असं ठोकीन ना मग कळन तुम्हाला.
हा दांडच घालीन मी तर.
हा.
चल निघा लगेच. रात्र पाहत रे निम्मे रात्र पाहत नाही. साधे दुसऱ्याच्या घरी बेवडे बावडे, आपली बायको द्यायची मोकळं सोडून दुसऱ्याच्या बायका रिकामी आणलं. आता ठोकलं जास्त चांगलं धरून. मला जाऊ दे दारू पियली.